तर धुळे दौऱ्यावर आलेल्या अजित पवारांनी पुन्हा एकदा बहिणींना भावनिक साथ घातलेली आहे. माझ्या हाताला बहिणींची राखी आहे तोपर्यंत माझ्या जीवाला धोका नाही, असं अजित पवार म्हणाले. अजित पवार धुळे दौऱ्यावर होते आणि त्यांच्या जीवाला धोका आहे अशी माहिती गुप्तचर विभागानं दिली होती. त्यानुसार अजित पवारांच्या सुरक्षेत वाढही करण्यात आली होती. तर अजित पवारांनी बहिणींना पुन्हा एकदा भावनिक साथ घातली आहे.
मला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही. माझ्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही असं मला माझं अंतर्मन सांगतंय.